लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. आज महाराष्ट्रभर दिवसभर वटपौर्णिमेचा उत्साह महिला वर्गामध्ये दिसून येत आहे. नाशिकमध्ये ठिकठिकाणी महिला वडाची पूजा करताना वडाला फेऱ्या मारतानाचे दृश्य पाहायला मिळत आहे. नाशिक शहरातील गणेशवाडी परिसरात महिलांनी वटपौर्णिमेचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. साज शृंगार परिधान केलेल्या महिलांनी यावेळी वडाची मनोभावे पूजा करत आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची मागणी केलेली आहे. दरम्यान यावेळी महिलांनी वटपौर्णिमेचे महत्त्व देखील समजावून सांगितले आहे.
आज वटपौर्णिमा सण आहे, तर म्हणजे बायकांचा, सगळ्याच बायकांचा वटपौर्णिमा सण आला की खूप आनंद आणि उत्साह वाटतं. आदल्या दिवसापासूनच तयारी वगैरे. वटपौर्णिमा सण म्हणजे वड का बरं सण साजरा करतात का म्हणजे आपल्या पती सात जन्मोजन्मी आपल्याला हाच असाच पती मिळावा. तो कसा असो किंवा भांडण करणारा असो, चांगला असो, पण तरी प्रत्येक स्त्रीची आपल्या नवऱ्याविषयी म्हणजे खूप प्रेम आपुलकी असते आणि प्रत्येकीला असं वाटतं की आपल्याला सात जन्मी आपल्याला हाच पती मिळावा, म्हणून वटसावित्री पौर्णिमा सगळ्याच महिला आणि करतात आनंदाने.
वटपौर्णिमा ही म्हणजे सर्व सवाष्ण बायकांच्या आवडीचा सण असतो. आणि नंतर सणाला त्या दिवशी सकाळी मग मस्त सकाळी लवकर उठणार, पूजेची तयारी वगैरे करणार, मग वडाला येणार, तिथे आपल्या नवऱ्याला मस्तपैकी म्हणजे आयुष्य मिळावं चांगलं वगैरे त्यासाठी मग आपण तिथे पूजा वगैरे करणार. ती झाली की मग आपण नंतर मग सवाष्ण बायकांना ओटी वगैरे भरून त्यांना हे करायचं. आणि याच दिवशी सावित्रीने सत्यवानाचा प्राण म्हणजे वापस आणला होता यमराजांकडे मागून, मग त्यामुळे ह्या सणाला फार महत्त्व आहे. आणि सगळ्या बायका मग आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभू दे त्यासाठी सगळ्याजणी व्यवस्थित पूजा वगैरे करतात.
हॅप्पी वडसावित्री पौर्णिमा. आज वडसावित्री पौर्णिमा आहे. बायका दोन तीन दिवसापासून वडसावित्री पौर्णिमेसाठी तयारीला लागता. मेहंदी, साडी. आज वडसावित्री पौर्णिमा असल्यामुळे बायका लवकर उठता. वडसावित्री पौर्णिमेला पूजेसाठी येतात. नवऱ्याला दीर्घ आयुष्य भेटो म्हणून वडसावित्री पौर्णिमा साजरा होते.
संजय परमार, nashik news, Nashik.